काय झालंय?
सुन्या कपाळाने तेल घालीत आहे.
अरे देवा, हे दिवट्या का बाबा झाला.
आ चिरा गेलांची पाली.
मुरळीबाई ताबडतोब जा आणि दिवट्याला भंडार लावून या.
आ मुरळीबाई. हॅलो
हॅलो,
हॅलो
चांगला सुंदर पैकी मान द्या.
बाई, ओ बाई,
वा वा, काय झालंय बाईला, काय झालंय?
अ बाई त्याला पूर्ण मान द्या.
आता अंबाबाईचं कुंकू लावा.
हा आता लावा अंबाबाईचं कुंकू.
वा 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 वा, बघ
बघ कसा दिवट्या आता गपची बसला. ए ए
लय जवळ तोंड चा म्हणते
दिवट्याचं दात पाडलं ना चावायचं बर का.
सोळा दात पाड नाही का दिवट्याच? बाई त्यांना उदबत्ती नेऊन लावा आता.
त्यांना भैरवनाथाची अगरबत्ती पण लावा.
हा उदबत्ती लावा बाई त्यांना.
हा हॅलो हॅलो ठीक हॅलो
हॅलो, त्याचा आवाज वाढव. Hello
hello
hello hello
hello
hello, माझं तरी हॅलो
हॅलो
हॅलो.
मुरळीबाई,
ए कुठं खुश नाही कुठं खुश ती उदबत्त्या बघ द्या ताई.
तिला वाटलं महाग नांगराची वगळ आहे.
नांगराची वगळ आहे का काय एखादं?
ए अरे इकडे कुठं तुफान निघायला लागलं त्यो. अर जळलं जळलं. ए
चला मुरळीबाई ताबडतोब जा आणि दिवट्याला ए एवढं खाई नाही ते,
ए
तेवढं तोंडात बसत का दिवट्याच्या? ए त्यांना घेऊन या एका गाण्यावर.
मुरळीबाई त्यांना घेऊन या. चला चला लवकर.
नाही नाही, दिवट्याचा मान आहे आधी, दिवट्याला येऊन द्या. चला. हे दिवट्या नग नगच म्हणतोय. बघ आता दिवट्याच्या पाठीवर मस्ती काय.
ए अगं तो खाली ही होईल ना.
चला
चला हो दिवटे, चला पटकन.
चला चला चला.
नाही नाही यायचं तर पाचशे रुपये द्या आणि बसा तिथंच.
बघ आता दिवट्याच्या मुरळी तर बसली दिवट्याच्या जोडीला आता तेल घालाय. चलू द्या रातभर आता. चला दिवटे पाहुणे, नाही तर त्यांच्याकडून दक्षिणा घ्या या, बसू त्या जागेवर.
घ्या त्यांचं पाकिट घ्या, पाकिट.
ऐ नाच्या, दक्षिणा घ्या या.
ए दिवट्याचं पाकिट घेऊन
नाचायचं नसलं
लागतं तेवढं तुला घेऊन परत माघारी दे. ये पाकिट घेऊन तुला पाहिजे का? अगं
हा हो, त्या स्कॅनर द्या त्यांना, त्यांना ते पाठवते. हॅलो, म्हणून करता म्हणले वाघोबा हा खंडेराया कसा आहे? शंकराचा अवतार.
अवतार.
हो, ड्युटी पाहुणे ना. हा,
तुमच्या मड्यावर आव तेच म्हणत होतो, तुम्ही लय मारामारी करू नका उग.
हा, इड्यावर.
दिवट्यानी
अरे बाबा, ते त्यांचेच आहे ते. म्हणून करता दिवटे पाहुण्यानं तुमचा मान राखून शंभर रुपयाचं दान केलेलं आहे.
म्हणजे दिवट्याला नाचवायसाठी दिल्यात का दिवट्याच्या बदली त्यांनी दिले? कसं दिले?
हा, म्हणून करता खंडेरायाचं गाणं.
तसं चलू द्या मग.